नमस्कार मित्रांनो, सैराटमधील Rinku Rajguru होणार महाडिक यांची सून. काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर. Rinku Rajguru ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सैराट सिनेमामुळे रातोरात स्टार झालेल्या रिंकूचा चाहता वर्ग मोठा आहे. चाहत्यांना भुरळ पाडणारी रिंकू सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली. रिंकूचा भाजप खासदाराच्या मुलासोबतचा एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या फोटोमुळे सोशल मीडियावर दोघांच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. रिंकू नुकतीच कोल्हापूरला गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या चरणी रिंकू नतमस्तक झाली. रिंकूने यूट्यूबर कृष्णराज महाडिकसोबत महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं. कृष्णराज महाडिकच्या सोशल मीडिया अकाउंटवरून रिंकूसोबतचा महालक्ष्मी मंदिराच्या आवारातील एक फोटो शेअर करण्यात आला. या फोटोला आज युथ आयकॉन कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री Rinku Rajguru यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं, असं कॅप्शन देण्यात आलं आहे. हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. कृष्णराज महाडिकने शेअर केलेल्या या फोटोमुळे चर्चेला उधाण आलं आहे. रिंकू आणि कृष्णराजला एकत्र पाहून चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला. या फोटोवर अनेकांनी कमेंटही केल्या आहेत. महाडिकांची तिसरी सून जोडी खूप छान आहे. हा फोटो साहेबांना किंवा आईंना पाठवा. महाडिक साहेबांनी बोललेलं लगेच मनावर घेतलं. मला वाटलं ठरलं की काय, अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत.